नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmat bhakti. तुम्ही सुद्धा तुमच्या गौरी गणपतीसाठी सोन्याच्या दागिन्यांची खरेदी करू इच्छिता का? पण बजेट नाही आहे. मग मी तुम्हाला आज अशा शॉपमध्ये घेऊन जाणार आहे जिथे तुम्हाला 1 ग्राम सोन्याचे दागिने मिळणार आहे आणि तेही तुम्ही बजेट फ्रेंडली खरेदी नक्की करू शकता. ही शॉप आहे लालबागला, लालबाग फ्लायओव्हर आहे, त्याच्या अगदी लेफ्ट हँडला ही शॉप आहे. लालबागचा फ्लायओव्हर 42 नंबर पिलरच्या अगदी लेफ्ट हँड साईडलाच बस स्टँड आहे आणि त्याच्या मागेच मी फणसगावकर ज्वेलर्स या नावाची ही शॉप आहे. चला तर मग तिथे कोणकोणत्या व्हेरायटीमध्ये 1 ग्राम सोन्याचे दागिने आपल्याला पाहायला मिळतात आणि ते काय किमतीमध्ये मिळतात आणि काय काय व्हेरिएशन बघायला मिळतं, चला बघूया. तर मी सध्या आहे मी फणसगावकर ज्वेलर्स या शॉपमध्ये आणि तुम्ही बघू शकता एकापेक्षा एक असे दागिने आहेत आणि तेही बजेट फ्रेंडली खरेदी तुम्ही इथे करू शकता. आणि इथे असलेल्या संपूर्ण वस्तूची माहिती देणार आहे आपल्याला ऋषभ. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सो इथे तुम्ही बघू शकता इथे खूप छान गणपतीचे दागिने ठेवलेले आहेत. तर हे कोणत्या साईजमध्ये आहे?
हे आपल्याकडे 1 फुटापासून 22 फुटाच्या मूर्तीला आपल्याकडे अवेलेबल असणार आहे. म्हणजे जे घरगुती गणपती असतात, म्हणजे 1 फूटपासून 3 फुटापर्यंत ते घरगुती गणपतीचे आपल्याकडे सगळे साईजेस अवेलेबल आहेत, सगळे रेडी आहेत आपल्याकडे.
बर, ओके, बर बरं, ओके
आपल्याकडे चांदीसुद्धा आपल्याकडे बनवून मिळतात, चांदीचे दागिने तुम्ही बघू शकतात.
ओके.
आपली क्वालिटी मार्केट हा ही 92.5 आणि प्युअर सिल्वर याच्यामध्ये आपण काम करतो.
ते पूर्ण चांदीमध्ये बनलेले. ओके, बर,
हे पूर्ण सेटिंग स्टोन जसं रिअल गोल्डचे काम होतात तशा त्या कॉन्सेप्टनी आपण ज्वेलरी रेडी केलेली आहे. सगळ्यात आकर्षक म्हणजे बघू शकता तुम्ही, हा लालबाग राजाचा पेंडंट आहे जो आपण चांदीमध्ये डेव्हलप केला होता.
हो, खूप छान. वाव, बरं,
याची फिनिशिंग वगैरे पूर्ण गोल्ड सारखी आहे.
खूप मस्त आहे. येस,
हो, याच्यामध्ये 2 साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे सध्या.
बरं,
सेम आपल्याकडे गोल्ड प्लेटिंगमध्ये सुद्धा अवेलेबल आहे.
वाव,
हे बघा, एक 1 ग्रॅम गोल्ड पॉलिश ज्याला बोलतो त्या ह्याच्यामध्ये.
ओके,
आणि ह्या वर्षी आपण एक स्पेशल वस्तू बनवलेली आहे, म्हणजे आपल्या गाडीमध्ये ठेवू शकतो, डेस्कटॉपवरती, आपल्या ऑफिसच्या डेस्कटॉपवरती ठेवू शकतो किंवा मंदिरात सुद्धा ठेवू शकतो.
वा, बर,
याच्यासाठी आपण गोल्ड प्लेटेडमध्ये लालबाग राजाची मूर्ती बनवलेली आहे.
वाव. तुम्ही इथे लालबागच्या राजाचं रूप बघू शकता. अगदी कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तरी सुद्धा, आणि आपल्याकडे जर मातीच्या गणपतींची स्थापना करतात त्याच्या बाजूला सुद्धा अगदी आपण छोटीशी गणपतीची मूर्ती ठेवतो, तर तुम्ही अशा प्रकारची लालबागच्या राजाची मूर्ती ठेवू शकता, कारण बऱ्याच जणांना लालबागच्या राजाची मूर्ती फार आवडते. आणि तुम्ही पहिल्यांदा हे बघत असाल की हे आपल्याला गोल्ड प्लेटेडमध्ये मिळणार आहे. सो खूप सुंदर आणि अप्रतिम दिसते. त्याच्यानंतर हे छोटे छोटे दागिने सुद्धा आहे जे 1 फुटाच्या गणपतीपासून आपल्याला मिळतात.
येस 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 1 फुटाचा मूर्तीचा सोनपट्टा आहे, कर्णफूल आहे, दंत आहे, हे सगळं.
बर, हे कर्णफुल आहेत का?
येस येस, हे कर्णफूल आहे मोरच्या पॅटर्नमध्ये.
ओके, वा, मोराची डिझाईन आहे आणि हे छान बाप्पांना तुम्ही सजवून दिलेत हे सर्व दागिने. बघा, हे त्यांचे दात आहेत, त्यांच्या याला जर हे सगळं लावलं आणि हे छान एकापेक्षा एक असे दागिने तुम्ही लावलेत तर तुमच्या गणपती बाप्पाला राजेशाही थाट नक्कीच येणार आहे.
बरोबर. आता हे भाविकांसाठी बनवलेलं आपण लालबाग राजाचा कडा, हातामध्ये कडा असतो ना, नक्षी कडा बोलतात, नकाश कडा, तो लालबागच्या राजाचा, म्हणजे लालबागच्या राजाचा फेस असणार त्याच्यावरती.
त्यानंतर हे असे ओके. वाव. हो. वाव.
हा पण एक डिझाईन आहे.
बरं, याच्यामध्ये साईज मिळतात वेगळे?
येस येस, साईज तुम्हाला जर समजा साईजमध्ये बनवून पाहिजे साईजमध्ये सुद्धा भेटेल.
ओके.
याच्यामध्ये 2 साईज आपल्याकडे आहेत अवेलेबल.
बरं. आणि वजनदार सुद्धा आहेत आणि खूप छान दिसत आहेत आणि डिझाईन तुम्ही बघू शकता, अगदी सोन्याचं जे डिझाईन असतं त्याचमध्ये हे कोरलेलं आहे आणि खूप अप्रतिम दिसतं असे. आणि याच्यामध्ये वेगवेगळी व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळू शकते.
नक्कीच.
त्यानंतर हे तुम्ही चरण सुद्धा बघू शकता. आपल्या गणपती बाप्पाचा जो साईज असेल त्या साईजमध्ये आपल्याला मिळणार.
बरं. येस येस, आपल्याकडे 1 फुटाच्या बाप्पाचा चरण आहे, ते आपल्याकडे 22 फूट, म्हणजे जे घरात पण मंडळातले पण आहेत आणि घरातले जे गणपती आहेत त्याच्यासाठी सुद्धा आहे.
ओके. मंडळातले जे गणपती असतात. बरं.
आता स्पेशल प्रोडक्ट म्हणजे आपलं आपण फेमस ज्याच्यासाठी आहोत ते लालबागच्या राजाचे दागिने.
ओके.
लालबागच्या राजाचे दागिने आपण ॲज it is बनवतो, म्हणजे जे लालबागच्या राजाचे जे जे ज्या मोठ्या गणपतीला जे दागिने असतात तेच घरगुती गणपतीला सुद्धा आपण बनवलेले आहेत.
वा. बरं. वा.
तर हे पूर्ण सेम टू सेम लालबागच्या राजाचा 1 फुटाच्या मूर्तीसाठी सेट आहे.
वाव.
याच्यामध्ये गेल्या वर्षी बाप्पाला बघू शकता तुम्ही मुकुट होता, जो गेल्या टायमिंगला भरपूर ट्रेंडिंगमध्ये होता मोठा, तो सेम आपण घरगुती गणपतीसाठी बनवलेला आहे.
येस. हो.
हा 1-1.5 फुटाच्या मूर्तीसाठी आहे.
वाव.
सेम आपल्याकडे 3 फुटापर्यंत अवेलेबल आहे.
खूप मस्त. बरं.
हां, येस, हा संपूर्ण सेट आहे.
आणि हा संपूर्ण सेट आहे ना?
कडे आहेत, हार आहे, सोनपट्टा आहे, बाजूबंद आहे.
आणि हे कडे हातातले.
येस, ही सुंदर बाली बघा, बालीचं पण काम एकदम सेम टू सेम राजासारखाच आहे.
ओके. वाव.
डायमंड सेटिंग आहे पूर्ण, त्याला खाली लोलक आहे, जसा राजाला असतो तसा सेम टू सेम.
बरं.
मेन म्हणजे यावर्षी आपण परशु पण बनवला आहे गोल्ड प्लेटिंगमध्ये. जसा लालबागच्या राजाला हे होता, परशु होता हातामध्ये, तसा सेम टू सेम लालबागच्या राजाचा परशु आपण गोल्ड प्लेटिंगमध्ये बनवलेला आहे.
ओके. मस्त. आणि याच्यामध्ये पण प्रत्येक साईज मिळेल आपल्याला.
त्याच्या प्रत्येक साईज भेटणार आहे तुम्हाला, प्रत्येक साईज भेटणार आहे, म्हणजे 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट, 3.5 फुटापर्यंत हा set available.
ओके. ओ. जसं हे याच्यामध्ये तुम्ही फरक बघू शकता, या साईजमध्ये एकच डिझाईन आहे पण तुम्हाला प्रत्येक साईजमध्ये हे अवेलेबल आहे.
Yes yes, same to same design, एकदम सेम भेटणार डिझाईन, फक्त साईज वेगळे भेटणार.
येस. वेगळी मिळणार.
हारमध्ये पण सेम आहे, कड्यांमध्ये पण सेम, याच्यामध्ये पण आपल्याला साईज भेटणार आहे. चक्र बघू शकता तुम्ही, चक्र पण आहे आपल्याकडे. हे सध्या आता नवीन ट्रेंडिंग मध्ये चालू आहे, जो आपला मुकुट असतो बाप्पाचा, त्या मुकुटावरती आपण हे मोर लावतो, तुम्ही बघू शकता, आणि त्याच्यावरती नंतर अशी कलगी लावली जाते, मग हा काही असा दिसतो, तुम्ही बघू शकता किती आकर्षक आहे. हे सगळं मुकुटावरती लागतो.
तर बघा, मार्केटमध्ये यंदा काय नवीन आहे असा प्रत्येकाला प्रश्न पडतो. तर आपण बघितलंय Lalbagchya Rajachya Mukut जो मागच्या वर्षी खूप प्रचलित झालेला होता, तर अगदी तसाच हुबेहूब तुम्हाला गोल्ड प्लेटेडमध्ये बघायला मिळणार आहे. त्याही व्यतिरिक्त घरगुती गणपती जे आपण स्थापना करतो 1 फुटापासून तर मंडळाच्या गणपतीपर्यंत 22 फुटाच्या गणपतीसाठी लागणारे दागिने यांच्याकडे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता बरीच व्हेरायटी इथे आहे. हारांमध्ये सुद्धा बरीच व्हेरायटी आहे आणि एकापेक्षा एक जणू काही हे दागिने पूर्ण सोन्याचे बनलेले आहे. आणि या गोल्ड प्लेटेड दागिन्यांमध्ये तुम्हाला जो बाप्पांचा थाट आहे तो अगदी राजेशाही दिसणार आहे आणि खूप सुंदर भारी काम केलेलं आहे प्रत्येक दागिन्यांमध्ये. आणि याच्यामध्ये बरीच व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळू शकते. हे तुम्ही जास्वंदीच्या फुलांचा हार सुद्धा बघू शकता. त्यानंतर असे छान सिंपल सोबर डिझाईनमध्ये सुद्धा हार आहेत, सोनपट्टी आहे, कर्णफूल आहेत आणि डिझाईन तुम्ही ती कोरलेली बघू शकता. याचं काम अगदी सोन्याचं काम आहे याच्यामध्ये. त्यानंतर आपण इथे बघू शकता खूप सुंदर एकापेक्षा एक हार आहे किंवा कंठी बाप्पांसाठी तुम्ही घेऊ शकता. हा मोदक हार आहे. याच्यामध्ये काही व्हेरायटी?
हा मॅम, ह्याच्यामध्ये आपल्याकडे 21 मोदक हार, 11 मोदक हार, 51 मोदक हार अशी व्हेरायटी असणार आहे.
ओके, बरं,
म्हणजे आपल्याकडे 11 मोदक हार बोलल्यावरती छोटा छोटा मोदक छोट्या कंटीसाठी म्हणजे छोट्या बाप्पासाठी, आणि 51 मोदक बोलल्यावरती मोठ्या गणपतीसाठी अशी व्हेरायटी असणार आहे.
छोटा, बरं, हो, मोठ्या गणपतीसाठी. आणि हे जसं 2 लेयर्स मध्ये आहे तर तसं सिंगल पदरी पण.
येस, 2 लेअर, 1 लेअर, 5 लेअर, 15 लेअर, आपण असं तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा मोठा आपण मोठ्यात मोठा बनवून देऊ शकतो.
बरं बरं,
आपल्याकडे सध्या अवेलेबल असणारे 1 लाईन, 2 लाईन आणि 3 लाईन असं.
3 लाईन आहे. ओके. त्यानंतर हा फुलांचा हार सुद्धा बघू शकता, खूप सुंदर आहे आणि डिझाईन सुद्धा फार अप्रतिम आहे. जसं त्यांनी सांगितलं की अगदी 1 फुटाच्या गणपतीपासून तुम्हाला हे मिळतील.
बरोबर,
आणि जसं आपल्याला जर आपल्या परीने बनवून घ्यायचे असतील तर ते सुद्धा
आपल्या परीने सुद्धा बनवून भेटू शकतात, पण ते आता सध्या आपण लहान गणपतीसाठी नाही करत आहोत.
ऑर्डर. बरं,
पण जर समजा मोठ्या गणपतीसाठी जर आपल्याला पाहिजे असेल तर मोठ्या गणपतीच्या कड्यांची साईज वेगवेगळी असते, तर आपण त्या कस्टमर्सकडनं साईज घेतो आणि त्यांच्या इच्छेनुसार आपण बनवून देतो.
ओके, बरं. 12 फुटाच्या गणपतीपर्यंत असं ही बिग बाडी आहे आणि डिझाईन तुम्ही बघू शकता, अप्रतिम अशी डिझाईन आहे, खूप भारी आणि रत्नजडित. एकापेक्षा एक व्हेरायटी तुम्हाला या बिग बाडीमध्ये सुद्धा बघायला मिळतात. हे तुम्ही इथे बघू शकता. छान. हे. त्यानंतर बाप्पांसाठी लागणारे काही फुलं असतात किंवा मोदक वगैरे असते ते सुद्धा आहे तिथे.
बरोबर, तुम्ही बघू शकता हे नॉर्मली गिफ्टिंग आयटम्स आहेत.
ओके,
बाप्पांना भेटायला जातो म्हणजे कोणताही कोणालाही आपण कोणाच्याही घरी जातो तेव्हा हे आपण नॉर्मली घेतो, गिफ्ट म्हणून घेतो.
गिफ्ट म्हणून घेऊन जाऊ शकतो.
बाप्पाच्या हातामध्ये हे खूप सुंदर वाटतं. बाप्पाच्या आशीर्वादाच्या हातामध्ये नॉर्मली हे ठेवलं जातो, खूप सुंदर वाटतं हे हातामध्ये आणि आकर्षक वाटतं.
बरं,
आणि हे ह्याचं महत्त्वच ते आहे की हे सूर्याचे किरण जसे असतात, जसा आशीर्वाद येतो असा बाप्पा असा आशीर्वाद देताना वाटतो, त्याच्यामुळे ते सुंदर वाटतं अजून.
ओके. वा, खूप मस्त.
आणि हे कमळ आहे जे बाप्पाच्या गोड गणपती जे असतात त्याच्या पाठच्या हातामध्ये हे नॉर्मली ठेवलं जातं असं.
ओके. आणि हे सर्व गोल्ड प्लेटेड मध्ये आहेत ना?
येस, हे गोल्ड प्लेटेड आहे, त्याच्यावरती मीना वर्क आहे, तुम्ही काम बघू शकता, पूर्ण स्टोन वगैरेचं काम आहे.
खूप मस्त. अशी वेगवेगळ्या प्रकारची ही फुलं.
आणि येस, आणि हे आपण येऊया आता मूषकवरती.
वा. बर.
मूषकराज जे बाप्पाचं वाहन आहे बघू शकतात. आपल्याकडे 3 रेंज आहे याच्यामध्ये, सिल्वर रेंज आहे त्याच्यामध्ये.
3 प्रकारचे.
याच्यामध्ये साईज सुद्धा भेटतील आपल्याला, मोठे मोठे साईज जर पाहिजे असेल, सार्वजनिक बाप्पांसाठी जरी पाहिजे असेल तरी सुद्धा आपल्याकडे भेटणार आहे याच्यामध्ये.
बर. ओके. हो.
आणि आता
गजांत लक्ष्मी
गजंत लक्ष्मी, जे लक्ष्मीचं प्रतीक असतं, बाप्पाच्या पुढ्यात सुद्धा आपण ठेवू शकतो.
ठेवू शकतो. खूप छान. याच्यामध्ये पण हवे ते साईज आपल्याला मिळते.
हवे ती साईज आपल्याकडे, मोठ्यात मोठी साईज सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
वा, खूप छान. तर एकंदरीतच हे दागिने आता ही गोल्ड प्लेटेड आहे किंवा 1 ग्राम सोन्यामध्ये बनलेले आहे, तर काय रेंजमध्ये आपल्याकडे अवेलेबल असेल?
येस, बरोबर. आपल्याकडे 50 रुपीज पासून स्टार्टिंग आहे.
ओके.
ते आपल्याकडे कडे वगैरे जर समजा मोठ्या बाप्पाचे जर समजा सेट बघितले तर 1.5 लाख 2 लाखापर्यंत सुद्धा सेट जातात आपले.
अच्छा अच्छा.
येस.
वा, खूप मस्त. अगदी 50 रुपयापासून तुम्ही बाप्पांचे हे दागिने घेऊन जाऊ शकता आणि अगदी गोल्ड प्लेटेड आहे. जसं मी आधी सांगितलं की सोन्याचे दागिने करण्याची तुमची इच्छा असेल पण तुमचं बजेट नसेल तर ही अगदी बजेट फ्रेंडली खरेदी तुम्ही करू शकता. आणि खूप एकापेक्षा एक दागिने आहेत, अगदी लहान मूर्तीपासून तर 22 फुटाच्या मूर्तीपर्यंतचे हे दागिने तुम्ही खरेदी करू शकता. पण आता सर्वात महत्त्वाचं की आपण ही इथे शॉपमध्ये येऊनच खरेदी करायची की ऑनलाईन सुद्धा अवेलेबल आहे?
नाही, आपला मी फणसगावकर पेज सुद्धा आहे इंस्टाग्रामवरती, त्याच्यावरती सगळे व्हरायटीज अपलोड केलेले असतात.
ओके. ओके.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर समजा इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअपवरती जर समजा आपला कॉन्टॅक्ट झाला तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही ऑर्डर प्लेस करून ऑनलाईन पेमेंट करून तुम्हाला होम डिलिव्हरी करू शकतो आपण.
बर. ओके. मग ही डिलिव्हरी तुम्ही कशी करा, म्हणजे आउट ऑफ मुंबई पण?
आउट ऑफ इंडिया पण आपण करतोय, पूर्ण वर्ल्डसाठी आपण काम करतोय.
वा. ओके.
म्हणजे आता आपले पार्सल
आणि ऑर्डर आपण फक्त इंस्टाग्रामवर द्यायची की व्हॉट्सअपवर?
नाही, व्हॉट्सअपवरती नॉर्मली आपण ऑर्डर घेतोय.
Okay.
इंस्टाग्रामवरती आपण नंबर शेअर करतो, व्हॉट्सअप Number, आणि नंतर मग तेच ऑर्डर आपण आपल्या व्हॉट्सअपवरती कस्टमरला घेऊन आपण कॉलवरती वगैरे बोलून त्यांना व्हरायटी दाखवून व्हिडिओ कॉलवरती त्यांचं पॅकेजिंग करतो.
Okay. Okay.
हे बघू शकता तुम्ही, आता हा पॅकेज रेडी झालेला आहे.
Okay.
अशा रूपात आपण कस्टमरला पॅकेज देतो आणि हे पूर्ण होम डिलिव्हरी होतं.
ओके. ओके. आणि आता जसं आपण सगळे दागिने बघितले, फक्त हे गणपती बाप्पांचे दागिने होते.
राईट.
मग आता गौरीसाठी लागणारे दागिने आणि देवींसाठी लागणारे दागिने वगैरे?
ॲक्च्युअलमध्ये येस, गौरीसाठी आणि देवीसाठी सुद्धा आपण काम करतो, बट जास्त जास्त व्हरायटी तुम्हाला गणपती बाप्पाचीच आपल्याकडे बघायला भेटेल.
ओके. बाप्पांचे. ओके.
ओके, सो हे आपण गणपती बाप्पांसाठी मिळणारे दागिने आपण इथे बघितले. अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत आहे. त्याचसोबत गौरीसाठी लागणारे दागिने जर तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहे. नवरात्रीसाठी देवीसाठी लागणारे दागिने हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही इथे येऊन खरेदी नक्कीच करू शकता. इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
परत एकदा या शॉपचा ॲड्रेस सांगते. जर तुम्ही लालबागला आलात, लालबागचा जो फ्लायओव्हर आहे पिलर नंबर 42च्या अगदी लेफ्ट हँड साईडला बसस्टँड आहे आणि त्याच्या मागेच मी फणसगावकर ज्वेलर्स या नावाची ही शॉप आहे. इथे येऊन तुम्ही खूप सुंदर अशा दागिन्यांची खरेदी करू शकता आणि आपल्या गौरी गणपतीला राजेशाही थाट नक्कीच देऊ शकता. तर हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त सणावारासाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी तुम्हाला करायची असेल आणि तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmat bhakti. नमस्कार.